उस्मानाबाद लोकसभा मतदान प्रक्रिया सुरू असताना शिवसेनेचे उमेदवार ओमप्रकाश निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राणा जगजित सिंह पाटील व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अर्जुनदादा सलगर या तिन्ही उमेदवारांशी प्रतिनिधी आयुब शेख यांनी केलेली बातचीत पाहुयात.
निंबाळकर यांचं आगमन झालेलं आहे या ठिकाणी. मला सांगा, मतदारांना कोणता या ठिकाणी आज आपण आव्हान करणार आहोत?
मला वाटतंय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या पद्धतीनं 2014 पासून 19 पर्यंत या देशाचा कारभार हाकत आहेत आणि ज्या कुटुंबातनं ते येतात, मला वाटतंय ज्या माणसांचे वडील रेल्वे स्टेशनवर चहा विकतात आणि ज्यांची आई 10 घरची धुणे भांडी करून त्या ठिकाणी त्यांचा प्रपंच किंवा उदरनिर्वाह करते, अशा अतिशय गरीब कुटुंबातनं येणारं नरेंद्र मोदी सारखं एक व्यक्तिमत्व पंतप्रधान, मला वाटतंय गरीब माणसाच्या अडचणी त्यांच्यापेक्षा दुसरं कोणी चांगल्या पद्धतीनं जाणू शकत नाही. गरीब माणसाची दुःख त्यांनी जे भोगलंय ते कोणी जाणू शकत नाही. तर ह्या माध्यमातून मला आपल्या सर्वांना सांगावंसं वाटतं की 2014 ते 19च्या 5 वर्षाच्या दरम्यान ते त्या ठिकाणी अधोरेखित झालं की देशाचा शिवसेनेचा क्रमांक 1चं धनुष्यबाणाचं बटन दाबावं आणि त्या ठिकाणी मला आपला खासदार म्हणून काम करण्याची संधी द्यावी. मी सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं सगळ्यात कमी वयाचा आमदार म्हणून काम केलेलं आहे. आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्याला एवढंच वचन देतो की ह्या भागाचा खासदार म्हणून अगदी उद्धवजी ठाकरे साहेब आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की एक खासदार कसा काम करतो हे बघायचं असेल तर लोकसभा मतदारसंघ उस्मानाबादमध्ये जाऊन बघा. अशा प्रकारचं काम निश्चितपणे माझ्या हातनं होईल. आणि दोन विषय महत्वाचे आहेत, एक 21 TMC पाण्याचा आणि दुसरा बेरोजगारीचा. तर 21 TMC पाणी फक्त हे सरकार कुठलं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच आणू शकते. शरद पवार कधीही पश्चिम महाराष्ट्राचं आपल्या हक्काचं जे मराठवाड्याचं पाणी आहे ते तिकडून इकडं आणू देणार नाही. तर विनंती आहे की ह्या ठिकाणी आपल्या भवितव्यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक राहून त्या ठिकाणी मतदान करावं. आणि काँग्रेसवाले आज किती बी गळ्याला गळा घालत असतील राष्ट्रवादीच्या, तर त्यांचं किती खरं प्रेम आहे ते मला माहिती आहे. माझ्या इतकं दुसरा कोण जाणकार आहे का त्याच्याबद्दल?
तालुक्यातल्या कोणत्या लोकांनी प्रेम केलं आपल्यावर?
आपल्याला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे. मी सगळ्या जी ज्येष्ठ मंडळी त्यांचा आदर करतो, खास करून मधुकरराव चव्हाण साहेबांचा सुद्धा आदर करतो मी. पण वस्तुस्थिती अशी आहे की ते चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री होते आणि तेरला गेले होते तेव्हा अर्चनाताईने त्यांना पाणी पाजायची भाषा केली होती. याचा साक्षीदार मी स्वतः आहे. चव्हाण साहेबाचा बोर्ड काढून खाली नदीत फेकून द्यायची भाषा केली होती. तर चव्हाण साहेबाचे जे समर्थक आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं इथं आज जागरूक होणं गरजेचं आहे. नाहीतर उद्या काय फेकतील कुठून, मी याच्याबद्दल फारसं काही भाष्य करू इच्छित नाही.
तुम्हाला
पण समजने वालों को समज.
तरी देखील तालुक्यातून आपल्याला कशा पद्धतीने
नमस्कार, मी अर्जुन सलगर, उमेदवार वंचित बहुजन आघाडी. उस्मानाबादच्या जनतेनं खूप चांगलं मतदान आतापर्यंत 50%च्या वर बजावलेलं आहे. असाच प्रतिसाद उस्मानाबादच्या मतदारांनी दिला पाहिजे. उस्मानाबादची जनता ह्यावेळेस दुष्काळाच्या मुद्द्यावर चर्चा करून मतदान करण्यासाठी आज चांगला प्रतिसाद देत आहे. तरी मी सर्व उस्मानाबादच्या मतदारांना आव्हान करतो, वंचित मतदारांना आव्हान करतो की आपण सर्वजण बूथवर यावं, उर्वरित मतदान करून आपल्या जिल्ह्याचा रेशो जो आहे, आपल्या जिल्ह्याचं मतदानाची टक्केवारी जी आहे ही वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
मतदान केलेलं आहे आणि प्रत्येक मतदाराला, सन्मान्य नागरिकांना मी आवाहन करणार आहे की आज आपला मतदानाचा हक्क जो आहे तो आपण योग्य पद्धतीने बजावा. देशाची परिस्थिती, सर्व बाबींचा विचार करून आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने योग्य निर्णय आपण घेणं, पुढच्या 5 वर्षासाठी योग्य प्रतिनिधी लोकसभेमध्ये पाठवणं ही आपली जबाबदारी आहे, आपले सर्वात महत्त्वाचं कर्तव्य आहे आणि याच्या अनुषंगाने आपण मतदान करावं, आवर्जून मतदान करावं, ही माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती राहणार आहे.
तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग या ठिकाणी अशोक जगदळ हे आपलं मतदानाचा हक्क आजचा या ठिकाणी बजावले आहेत. मला सांगा, कोणतं आव्हान मतदारांना आपण आज करणार आहात?
सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की भारताची लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे आणि सर्व युवकांना माझी विनंती आहे की चांगल्यातला चांगला उमेदवार निवडण्यासाठी आपण मतदान हे करायलाच हवं आणि सगळ्यांना मतदान करण्याचं मी आवाहन करतो.
जिल्हा परिषद सदस्य बाबुराव भाऊ चव्हाण आहेत. मला सांगा, मतदारांना कोणतं आव्हान आपण आज या माध्यमातून करणार आहोत?
विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी मतदानामध्ये भाग घ्यावा, सहभाग घ्यावा. त्यामुळं देशाच्या विकासाला एक वेगळी दिशा मिळू शकेल. त्यामुळे सर्वांनी मतदान करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.